ही कोलबी आहे ना, ही आपली खाडींची बोलकी, गावठी कोलबी बोलतात ना, गावठी कोलबी. यो जो धंदा असा आहे ना की ये धंदा तुमचा पूर्ण बॉडीचा व्यायाम आहे. काटा मूर्त मांडे एकदम भरतान, खालच्या अंगठ्या पायाचे दुखतान, तेव्हा लय मजा येते. यो पात मामा इकलाव ना 200ला पात आहे यो. हे बघा, जेवणाच्या कोलब्या आम्ही आणल्या, आम्हाला काही जास्त गरज नव्हती कोलब्यांची. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आज आपल्यासोबत भरपूर मंडळी आहे आणि आजचा धंदा पण वेगळा आहे, सांगते पूर्ण माहिती सांगते. तर आजची व्हिडिओ स्पेशल असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. लोकेशन मी सांगेन व्हिडिओच्या शेवटी. तर बघताय आता आपण आलो येरीला, आपले पार्टनर आहेत. हे नाव कर तुझा? हा, सोहम, सागर आणि तुझा परेश.
परेश.
तुमचा चॅनल पण आहे असं ऐकलं आहे, चॅनलचा खाली तुम्हाला नाव दिसत असेल, काय चॅनल आहे तो.
हा, चॅनल आहे.
तर आज आपण आलोत, आपण येरी बोलतो, ये येंडी बोलतात येरीला. लोकेशन पण वेगळाच आहे, कोणाला माहिती नसेल कुठं आलोय ते मी नंतर व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. बघा येरी अशी आहे, त्याच्यासाठी स्पेशल सगळ्यांना काय जास्त सांगायची गरज नाही. दोन काठ्या लावायला लागतात, दोन्ही साईडला काठ्या बांधायच्या दोन्ही पदरांवर आणि येडी ओढत ओढत न्यायची. सागर किती भेटतात कोलब्या?
भेटते जेव्हा पुढते आपल्याला
बरं या जास्तच पाहिजे असल्या तर आम्ही रात्री आलो असतो, म्हणजे जर आम्हाला टोपलावर पाहिजे असल्या तर रात्री आलो असतो.
जास्त पण भेटते.
रात्री येऊन त्याला काही पॉईंट नाही, कारण मग तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ मला दाखवता येणार नाही. येरी काय असतं, ती कशी ओढतात, कुठं ओढतात, कशा कोलब्या येतात ते तुम्हाला दाखवता येणार नाही. म्हणून दिवसा आलो, थोड्या भेटल्या तरी चालतील, पण त्या कशा तुम्हाला व्यवस्थित मला दाखवता येतील. तर चला आता येरी बांधाचं काम चालू आहे, ते बांधला का आम्ही डायरेक्ट उतरू कोलब्या पकडाला, येडी खेचाला, जाम मेहनतीचं काम आहे. चला तर जागेवर जवळच आपण एरीवर केली सुरुवात. येंडी बघू आता किती कोलब्या येतात आपल्याला. ते बघ उडताना बाजूला उडत उडत जातात. जर जास्त विचार केला तर त्या रात्री जास्त येतात किंवा संध्याकाळी आवशीला. आणि हा जर धंदा बघितला हो तर हा आपला पारंपरिक मासेमारीमध्ये येणारा धंदा आहे येडी. भरपूर वर्षापूर्वीपासून केली जाणारी ही मासेमारी आहे. बरोबर येडी पूर्ण ते खारीच्या मेजरमेंटची आणली, जास्त वरीत नेली तर.
हे बघा, कोणतरी वरून गेलाय तरी पण आपल्याला कोलब्या आल्या दिसत आहेत कोलब्या. दमला बघ. <laughs>
हे बघ.
शिवनावाला बघ वलगणीचा.
काहीतरी.
बस अशा आल्या तरी आपला बस, कारण ते व्यवस्थित मला तुम्हाला दाखवता येईल, व्यवस्थित माहिती सांगता येईल म्हणून दिवसा आलोय.
हो, तेंडू अशी जमत नाही. का कुठे तिथे?
हे बघा, ही समोर दिसतायत तुम्हाला झिटा. हे पण झिटांचाच प्रकार आहे. ह्यो जो मेड्यांचा प्रकार आहे ह्यो पण मँग्रोव्ह मध्येच येतं. जशी झिटा आपली असतात ना तशीच ही मेड्डी आहे.
वरतो वरतो.
असा ओढत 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 जायला लागतं आपला भरपूर लांब. तो पाणी किती कमी असला <laughs> तरी त्याचा काही फरक नाही पडत. आणि पाणी डोफाभरच आहे, झोपून ओढत चाललं.
बघू सगळं.
ते कोळब्या उडताना पुढं
दादा गार नसणार का खालचा? म्हणजे खालची येत नाही, खालची जात असतं.
छोटं छोटं झोलं करताना छोटं छोटं, जास्त दमाल नको. ते धुवाची व्यवस्थित सगळा चिखोल एका साईडशी गालीत गालीत नेवाचा. मग चिखोल किती येते बघा.
वरस आली बघ.
काय आले वरस शेतांचा सगळा कचरा आहे.
वरस.
बघा कसा दम लागतंय. बारीक बारीक झोलं करतो ना मी तरी पण दम लागतंय, कारण पाणी बघताय किती आहे, डोफ्यावरच पाणी आहे. बारीक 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 झोलं करत करत आपला जावाचं आहे, कारण जास्त झोलं केलं तर जाम दम लागेल, कारण जास्त चिखोल येईल दम लागेल. बारीक बारीक झोलं केलं तर ते पण दमणार नाही आणि व्हिडिओला पण जरासं चेहऱ्यावर त्यांचे दिसेल का बाबा हां <laughs> बरं वाटतंय त्यांना. हे बघ यो पराक्रम बघ, डायरेक्ट आजशी असा आतमध्ये कसं पोचे बिचे बसलेलं असताना असं करायला जिटागणी आपण जी चाफाची व्हिडिओ बघलेली त्याच्यानं बघितलं असेल. कोलबी ते का ही कोलबी आहे ना, ही आपली खाडींची कोलबी, गावठी कोलबी बोलतात ना, गावठी कोलबी, झिली कोलबी, ती ही कोलबी आहे. हिला जाम बाबा म्हणजे एवढीशी कोलबी आहे पण हिला मागणी जास्त सगळी कोलब्यांपेक्षा जास्त.
तिकडे बघ, 400 रुपये किलो.
यो जो धंदा असा आहे ना की ये धंदा तुमचा पूर्ण बॉडीचा व्यायाम आहे. काटा मूर्त, मांडे एकदम भरतान, खालच्या अंगठ्या पायाचे दुखतान, पण जेव्हा कोलब्या येतात ना तेव्हा लय मजा येतं.
पकडायला मजा येते. आला कोणतरी. चौक चौक आलाय भूतान. आमचं आणू.
हे बघ झाड बघ कसं आहे मस्त. समोरशी दोन खादणारे आलं दाखवते, पाला आणि मधून मधून कोलब्या.
अरे बघितलं हा ते मेहनत झालं नंतर.
कचरा आहे ते कचऱ्यांशी सगळे निसून निसून करायला लागतील.
कता का कता का
ते बघ आपण असं असं ओढत ओढत चाललो ना आणि तिकडशी दोन आपलं खादणारे आलं म्हणजे गावातलंच, ह्यांचाच काकूस आहे. हे डेंजरस खादणारे मानले जातात, म्हणजे ते बोलतात ना की कधीच परत येणार नाही रिकामा, रिकामे आहे ते कधीच परत नाही. ते बरोबर मावरा हाणणार, कुठून पण उतरला तरी मावरा हाणणार, उतरणार फक्त आसू घेऊन. हे बघ हा कधी भेटला?
काय काय?
आताच उतरलास? जितारी वितारी घेऊन वाटतं.
काय नाही, एक मिनिट.
हे जितारचा पाद भेटलाय आणि बोईस आहेत.
बोईट आहेत.
यांचा धंदा लय डे भारी, कधीच परत नाही येणार. तर आता उतरलाय, थोड्या वेळानं दंभर नेईल खाजन.
पोचा.
खरबी खरबी.
हे बघ पोचा आलं. मी बोललो ना पोचे येतील, कारण हे डेवलेलं ना आता हे साईडला आतमध्ये डेवलं ना, त्याच्यामुळं ते पळालतात. हे काय वेगळ्या साईड मला खरबी, त्याच्यामुळं आतमध्ये झार ते करतात ना, असं घालतात, त्याच्यामुळे ते बाहेर उडतात पोचे.
खरबी खरबी दाखवतो.
हे बघ, पेरीचं पोचे. हे बघ मामाने जितारा घातला बघ, मस्त पात आलंय बघ. हे बघ मस्त पात आलंय बघ जिताराचा. यो पात मामा इकलाव ना तर 200ला पात आहे यो.
ते घेतात कोण आमचे?
बघ मस्त असा धुधवीत चालला एकदम मेड्यान. तुला जुनं मच्छीमार, रास मच्छी मारली आयुष्यान आपले. चला आपला पण तिकडची धंदा, आपला मेन धंदा चालू आहे एरीचा.
चिंबोरा पुन्हा भेटू. चिंबोरा थांब ना.
भेटली हे का जेली?
काय गेला रे?
चिंबोरा होता कावला. थांब.
चिंबोरा गेला.
घातला हात डायरेक्ट. मोठा लाव. कसला गवलतो तो.
सरला बाजूला चिंबोरा लागलेला, पुणे तर मेड्डे आहेत ना, पटकन घुसला आतमध्ये. पाणी जसं कमी तसं जास्त कमरा मोरतीन.
तुझी मध्ये आला चाला साथ डायरेक्ट.
बघ, आम्ही पण चालू नाही का साईडची एडीवरच, साईडची मामा पण चाललाय. सागर बोलतो पोचे असतील ना, घुसला बात. चाफाला एक नंबर जागा आहे. या नसला असं कधी होईल का असले जागन. काय भेटला? मस्त. सागरने आणला पोचा, पेरीचा पोचा. पोचे भेटायला लागलं तर हे डायरेक्ट पोचा ना घुसलं हिरे टाकून. खाजन खाजन खारींचा खाजन. ते बघ पोचे भेटायला लागलं तर ये एरी टाकून पोचानं वजेलं. हे बघ पेरीचा पोचा
थांब ना आता इथे जागा नाही.
डायरेक्ट झोपून वरीच चाललं. करतीन काय पर्याय नाही, झोपून चांगला वराला भेटतं, कारण पाणी कमी आहे, डोफाच्या खाली पाणी आहे इकडं. हे बघ मागशी लोलत येते बघ, मस्त वरत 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 चाललं. दमला बापे दमला. काय आलाय? बेरुक बेरुक बेरुक. <laughs>
काय आला?
तू बेरुक बघ कसला आलाय. <laughs> कोलबे आले ना बघ, मस्त आले ना कोलबे.
रेट.
हे असं झोलं झझत राहावं लागतं आणि कमरेचा काटा मोरायला लागते तो एरीला कोलबे भेटतात. एरीचा खाजन साधा नाही, एरीचा खाजन लय डेंजर.
पाणीच नाही का?
बारीक बारीक म्हणजे एक 20-20 पावला फक्त आम्ही झोलं घेतो, जास्त घेऊ नये. आणि इकाला नेवाळा नाही आलो ना आम्ही.
ठीक हो आले थोडे काय
या बघ झिली कोलबी, हे बघ कोलब्या, झिली कोलबी, सगळी झिली कोलबी. तर म्हणजे मधनं पाऊल आहे आणि चारी बाजूला नुसती शेती, नुसती शेती, एकदम नुसती हिरवळ बघा. म्हणजे असं बघायला पण असं डोळ्यांना शांती वाटते, हिरवळ आहे. काय रे पोरानो, येता येईन का कोलब्या?
चालू आहे, चालू आहे.
उरतान कोलब्या माग. बघा श्रावण महिना संपायला आला, भाता यावायला सुरुवात झाली बघा, कणसा यावायला लागली. हे बघ, हे झुरलं आले बघ, पोचा कोलब्या मस्त आले ना बघ. झोलं कसं बारीक बारीक ना आमचं, आम्ही मोठं झोलं नाही मारू, एक 10-10 15-15 पावलांचं झोलं. जमतीन अजून जमतीन. चला आपला बाप्पा पण बदलला, रिलिव्हिंग चालू झाली. ऑलरेडी कोणतरी ओढून गेलेला, कारण पाऊट समजते खाली भरपूर पाऊट लागलेली आहे. यांचं फादरूच घालवलं वाटतं. पाणी अजिबात नाही, म्हणजे आता नलीब पुण्य पाणी, त्याच्यामुळं वराला लई त्रास होतोय.
मग काय भेटला?
काय दोन चार पुढचे आहेत, दोन तीन पितं आहेत.
नाही, एक पाव 5 किलो जितार आहे ना. खाजणाऱ्या खाजणाऱ्या ये जुनं खाजणारे, ये कोणला नाही आटपाचं, ये पोरांना नाही गव्हाचं. ये ती चावली बघ. जेवणाचं दिलास ना, बस झाला.
कृष्णाबाई तिकडं, कृष्णाबाई.
जितारा बघ, पात किती मोठा झाला हल्ली बघा. चला, येरी पेंडली बघ कशी मस्त पेंडली, मारली पाटणी वादा. चलो, जेवणाची सोय झाली. चला, आम्ही आलेलो फक्त तुम्हाला ही पद्धत दाखवासाठी, ही एरीची पद्धत कशी ओढतान कुठं बघितली असेल, कशी खाडी होती छोटीशी, किती भेटल्या आणि ते पण दाखवेल. कारण जर आम्हाला कोलब्या पाहिजे असत्या भरपूर तर आम्ही रात्री आलो असतो. रात्री भरपूर कोलब्या भेटतात, कारण कोलबी रात्री किंवा आवशीला म्हणजे संध्याकाळी कालो पडता पडता कोलबी निघतं, तरती होतं. तर आम्ही जेवायला बघायला गेलतो आणि आम्हाला जेवायला कोलब्या भेटल्या. हे बघा, जेवणाच्या कोलब्या आम्ही आणल्या. आम्हाला काय जास्त गरज नव्हती कोलब्यांची. वरस, बोईस आणि कोलबी, झिली कोलबी, पोचा. बघा, बघताय कोलब्या, झिल्या कोलब्या नाही. हे कोलब्यांना जास्त मागणी आहे.
400 रुपये किलो.
तुमचे कर 400, आमचे कर 500 रुपये किलो. बघितल्या शिव कोलब्या, कोलब्या इरी कोलब्या भरपूर पद्धतीने पकडता येतात. म्हणजे डोलीशी कोलब्या पकडतात, कोलब्या पागाला पण कोलब्या येतात. कोलब्यांच्या भरपूर पद्धतीचे व्हिडिओ दाखवलेत मी ऑलरेडी. पण
आमच्या हात पडते.
आज येरीला आलतो. येरी एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे आपली पारंपरिक मासेमारीच आहे येरी. भरपूर वर्षापासून ती केली जाते आणि ती खाडीत केली जाणारी मासेमारी आहे येरी. आणि येंडीच्या आम्ही येरी बोलतो आणि येंडी बोलतात. आलो होतो आज कुठं रे? कलवा.
कळवा कळवा.
कलवा, कलवा माहिती असेल. कलव्याचा एक स्टार प्लेअर पण आहे कोणतरी, गोट्या, गोट्या शन मोकल.
गोट्या.
तर कलव्याला आलो होतो, कलव्याला भेटल्या. म्हणजे तुम्हाला जी पद्धत दाखवायची होती ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तर बघा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल नक्की लाईक करा, जास्त शेअर करा आणि या मित्रांचा चॅनल आहे त्यांना पण फॉलो करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा, fishingचेच व्हिडिओ. तर चला निघू, जाऊ ना,
चल.
चला बाय.